मंगळवारच्या सार्वजनिक गणेश विसर्जन मिरवणुकीत खासदार dhananjay mahadik सहभागी झाले. अनेक मंडळांना भेटी देऊन खासदार mahadik यांनी गणेश मंडळांच्या विसर्जन मिरवणुकीचा शुभारंभ केला. काही मंडळाच्या कार्यकर्त्यांसमवेत संवाद साधत खासदार mahadik यांनी उपस्थितांची मनं जिंकली. तसंच विविध पक्ष संघटनांनी उभारलेल्या स्वागत कक्षांनाही खासदार mahadik यांनी भेट दिली. अनंत चतुर्दशी दिवशी सकाळपासूनच खासदार dhananjay mahadik यांनी Kolhapur शहरातील अनेक मंडळांना भेटी दिल्या, तर काही मंडळांच्या मिरवणुकीत विविध पोस्टर झळकावत कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवला. बिनखांबी गणेश मंदिर चौकात खंडोबा तालीम मंडळाचा झेंडा फडकवला. काही ठिकाणी नृत्याचा आनंद घेतला. हिंदू एकताच्या बूथवर तसंच हिंदू युवा प्रतिष्ठानच्या बूथवर भेट देऊन पान सुपारीचा स्वीकार केला. यावेळी राहुल चिकोडे, अशोक देसाई यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान पाटाकडील तालीम मंडळाच्या गणेशाचं खासदार dhananjay mahadik यांनी दर्शन घेतलं. दैनिक सकाळच्या पान सुपारी बूथला खासदार mahadik यांनी भेट दिली. पत्रकार संभाजी गणमाळे, सनी घाटगे यांनी त्यांचं स्वागत केलं. यावेळी उद्योजक जयेश ओसवाल यांच्यासह माध्यम प्रतिनिधी उपस्थित होते. दैनिक pudhari आणि टोमॅटो एफएमच्या पानसुपारी बूथलाही त्यांनी भेट दिली. Kolhapur सराफ व्यापारी संघाच्या बूथवर खासदार dhananjay mahadik यांचं संघाचे अध्यक्ष राजेश ओसवाल, उपाध्यक्ष विजय हवळ, योगेश कांगटानी यांनी स्वागत केलं. Kolhapur बंगाली सुवर्ण कारागीर असोसिएशनच्या बूथवरही कुलदीप गायकवाड आणि सदस्यांनी त्यांचं स्वागत केलं. टीव्ही नेक्स्ट मराठी चॅनेलच्या राजवीर नरके आणि रितेश पाटील यांनी खासदार dhananjay mahadik आणि माजी नगरसेवक सत्यजित कदम यांचं स्वागत केलं. Kolhapur आतील मित्रप्रेम मंडळानं यंदा हत्तीची प्रतिकृती मिरवणुकीत आणली होती. खासदार dhananjay mahadik आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या देखाव्याबाबत माहिती घेतली. दरम्यान मनसे वाहतूक सेनेच्या बूथवर जिल्हाध्यक्ष राजू जाधव, ॲडव्होकेट प्रमोद दाभाडे, अण्णा तिळवे, गणेश बुचडे यांनी खासदार mahadik यांचं स्वागत केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या बूथवर माजी नगरसेवक आदिल फरास, मधुकर जांभळे, युवराज साळोखे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी खासदार mahadik यांचं स्वागत केलं. शिवसेनेच्या बूथला खासदार dhananjay mahadik यांनी भेट दिली. राज्य नियोजन मंडळाचे कार्याध्यक्ष राजेश क्षीरसागर, वैशाली क्षीरसागर, ऋतुराज क्षीरसागर, जिल्हा नियोजन मंडळाचे अंकुश निपाणीकर, उदय भोसले, तुकाराम साळोखे, बंटी जाधव यांच्यासह मान्यवरांनी त्यांचं स्वागत केलं. मनसेचे जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले यांनी उभारलेल्या बूथला खासदार mahadik यांनी भेट दिली. प्रसाद पाटील, संजय चौगुले, राजन हुल्लोळी यांनी त्यांचं स्वागत केलं. बजरंग दल, आम आदमी पार्टीच्या बूथला देखील त्यांनी भेट दिली. दरम्यान भाजपच्या बूथवर महानगर अध्यक्ष विजय जाधव, राहुल चिकोडे, ॲडव्होकेट संपतराव पवार, महेश जाधव, गायत्री राऊत यांनी त्यांचं स्वागत केलं. जनसुराज्य शक्ती पक्षाच्या बूथलाही खासदार mahadik यांनी भेट दिली. सत्यजित नाना कदम फाउंडेशनच्या बूथवर रुपाराणी निकम, सीमा कदम, विजय सूर्यवंशी, हेमंत पाटील यांनी त्यांचं स्वागत केलं. छत्रपती घराण्यानं उभारलेल्या बूथवर माजी आमदार मालोजीराजे छत्रपती, मधुरिमाराजे छत्रपती यांनी खासदार dhananjay mahadik यांचा सत्कार केला. यावेळी यशराज राजे, महेश लाड, अमर देसाई उरुणकर, शिवाजी जगताप उपस्थित होते.
गंगावेश इथल्या रामभाऊ दादा चव्हाण फाउंडेशनच्या बूथवर शिवसेना जिल्हाध्यक्ष सुजित चव्हाण, अजित चव्हाण, प्रसाद चव्हाण, पूजा शिंदे यांनी त्यांचा सत्कार केला. शेतकरी कामगार पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या बूथला देखील खासदार mahadik यांनी भेट दिली. RK Powar, VB Patil, Mai Wadekar, Sheetal Tiwade, Niranjan Kadam यांनी त्यांचं स्वागत केलं.